श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स नारायणगाव देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री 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 तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे असे त्यांनी ऍडमिट केलेलं आहे त्यांच्या प्रकृतीला नेमकं काय झाले तब्येत कशी आहे भेटायला खर तर आज मतदानाचा दिवस आहे मतदानाच्या निमित्तानं मी तालुक्यातल्या अनेक बुधवर गावांमध्ये प्रचार गौरच्या निमित्तानं म्हणजे मतदानाच्या निमित्तानं फिरत होतो मला अचानक कळालं की आशाताईंची तब्येत खालवली त्यांना ऍडमिट केलं त्यांना भेटण्यासाठी मी आलो तब्येतीची विचारपूस केली ट्रीटमेंट डॉक्टरांनी चालू केली डॉक्टरांशी संवाद साधला आता तब त्यांची तब्येत स्टेबल आहे ठीक आहे लवकर बऱ्याची आई सारख्या आहेत मतदान एवढं व्यस्त असतानाही तिकडचं सगळं सोडून अशी त्यांना भेटायला आल खर तर आपली शिवाजी महाराजांची जन्मभूमी शिवाजी महाराजांची विचार आहे आणि या जुनार तालुक्यात एक विचारधारा आहे निवडणुका येतील जातील तात्विक वाद होतील परंतु एक संस्कारक्षम असलेला हा आपला जुन्नर आहे आणि सातत्याने जर पाहिलं तर आशा ताईच्या सुखदुःखामध्ये ताई शंकर परिवारच्या सुखदुःखामध्ये असतील सातत्याने माझ्यासारखे एक तरुणाला त्या ठिकाणी आशीर्वाद द्यायचं काम मार्गदर्शन करायचं काम सातत्याने केलेलं आहे ज्या ज्या वेळेला तर ताईंची अडचणी असतील काही ज्या ज्या वेळेला मदत लागेल त्या त्यावेळेला मदत करायची भावना माझी नेहमी राहिली ज्यावेळेला मला म्हणजे त्यांना मी सातत्याने विचारपूस करत असतो त्यांची तब्येतीची काळजी घ्या ही पण माझी त्यांना कायम सांगावा असतो आणि अचानक तब्येत बिघडल्यामुळे खरं तर मी ते सगळं सोडून त्यांना भेटण्यासाठी आलो म्हणजे मी कधी पोहोचल असं झालं होतं मला आल्यानंतर त्यांची तब्येतीची विचारपूस केली डॉक्टरांबरोबर संवाद साधला डॉक्टरांनी सांगितलं काय काळजी करू नका कर। सर डिस्चार्ज कधी थोडस बी बीपी नॉर्मलला आल्यानंतर जरा ब्लड चे रिपोर्ट चांगले वाटल्यानंतर डिस्चार्ज